पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव गावचे ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, उपसरपंच तुषार खांडेकर यांच्यासह सदस्यांची मागणी. मिरज पंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू. मिरज तालुका मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की संपूर्ण देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शासकीय नियमावलीनुसार राज्यभरात साजरी करत असताना मालगावचे ग्रामसेवक त्यावेळी गैरहजर होते. ग्रामसेवक यांच्यावर त्या कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यावेळी उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य यांनी विस्तार अधिकारी यांच्याकडे केली होती. परंतु ग्रामसेवक यांनी आरोग्याचा दाखला देत सरपंच यांच्याकडून वैद्यकीय रजा घेतल्याचे निदर्शनास आल्याने ग्रामसेवक यांनी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961नुसार कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप उपसरपंच आणि सदस्यांनी केला आहे. त्यानुसार ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांनी दिला आहे. ग्रामसेवक यांच्या विरोधात नागरिकांच्या अनेक तक्रारी असूनही सातत्याने ग्रामसेवक हे गैरहजर असतात. यामुळे ग्रामस्थांची अनेक महत्त्वाची कामे रखडलेली जातात, असा आरोप ही यावेळी करण्यात आला आहे. ठिय्या आंदोलनास माजी सरपंच प्रदीप सावंत, उपसरपंच तुषार खांडेकर, सदस्य कपिल कबाडगे, सदस्य जावेद मुल्ला, सोसायटी माजी चेअरमन नरेंद्र परदेसी, सामाजिक कार्यकर्ते बोलवाड, ग्रामपंचायत सदस्य किरण कांबळे, सावन खांडेकर, उमेश गाडे, बाळासाहेब खांडेकर, सचिन भंडारे, शहाजी भंडारे, रावसाहेब भंडारे, पंतू भंडारे आदी आंदोलनकर्ते यावेळी सहभागी होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे महापुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल 2024 रोजी जयंती साजरी शासनाच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी सजा आहे त्या त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्याने उपस्थित राहून पुष्पहार अर्पण करण्याचा शासन निर्णय असताना हे ग्रामविकास अधिकारी शुक्रवारी जातात, ते जतचे रहिवासी आहेत आणि सोमवार मंगळवार येतात. मुळात गावचं कामसुद्धा होत नाही आणि महापुरुषांच्या जयंतीस पुष्पहार अर्पण करण्याचा शासन निर्णय असताना ज्या महामानवांनी घटना लिहिली त्या घटनाकाराच्या जयंतीला अनुपस्थित राहिल्याने कारणाने मी मालगावचा उपसरपंच व आमच्या सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता. त्या अगोदर त्यांच्यावरती बऱ्याचशा तक्रारी अर्ज, ते गावात हजर नसताना लोकांची गैरसोय होते, आमच्या सदस्यांचे म्हणणं प्रोसिडिंगमध्ये घेतलं जात नाही, प्रोसिडिंगमध्ये मत न घेतल्या कारणाने काही ठराव बेकायदेशीर केले जातात. याचा देखील तक्रारी अर्ज मी सीओंना, डेप्युटी सीओंना, गट विकास अधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना दिला आहे, परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. पंचायत समिती प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्याला पाठीशी घातलं आहे आणि या संदर्भात मी गेले 3 महिने झाले पाठपुरावा करतोय, पण त्यांनी तसा लेखी खुलासा केला आहे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी की मी सरपंच, माननीय सरपंच यांचे अधिकाऱ्याने सही घेऊन मी रजेवर गेलो होतो, परंतु मी जिल्हा प्रशासनाला विचारलं असता जिल्हा प्रशासनाने मला उत्तर दिलं आहे की रजा मंजूर करणं ग्रामविकास अधिकाऱ्यांचा हा गट विकास अधिकारी अधिकार आहे, परंतु गट विकास अधिकाऱ्यांची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता सुरेश जगताप हे रजेवर गेले आणि महापुरुषांच्या जयंतीला उपस्थित राहिले नाही. त्यामुळं त्यांचं जोपर्यंत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आज मालगावच्या वतीने आम्ही इथं ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत त्यांच्यावर कडक कारवाई, निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आमरण ठिय्या आंदोलन इथं सुरू राहणार आहे.
बोलू का? नमस्कार, मी जावेद मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य, वार्ड क्रमांक 2, सुभाषनगर. आजच्या या आंदोलनात सहभाग होण्याचं कारण असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांनी गैरहजेरी लावली. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे वार्डात कचऱ्याची एवढी मोठी समस्या आहे. त्यांनी 2019 2021 रोजी आम्ही ज्या घंट्या गाड्या घेतल्या कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी, त्या घंटा गाड्या अक्षरशः गंजत पडलेल्या आहेत, त्यांचा वापरसुद्धा होत नाही. वारंवार ग्रामविकास अधिकारी, सरपंच यांना आम्ही सांगूनसुद्धा त्यांनी त्याची जबाबदारीनं दखलसुद्धा घेतलेली नाही. परत कचऱ्याचं एवढं साम्राज्य झालं आहे, अस्वच्छता सगळीकडे वार्डात पसरलेली आहे, त्याचं त्यांना काहीच गांभीर्य नाही. आणि त्यांना विचारायला गेले की कचरा टाकायला जागा नाही, कचरा करणं हे नाही, अशी काय तर उडवा उडवीची उत्तरं सांगून ते आम्हाला दिशाभूल करतात.
तसेच या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकारी यांच्या बऱ्याचशा तक्रार गावच्या वतीनं आमच्याकडे आलेल्या आहेत. ते वेळेवर हजर राहत नाहीत. लोकांच्या उतारे असतील, घरपट्टी भरणा करणारे असेल किंवा विविध विकास कामाबाबत ठराव द्यायचे असतील, हे देखील द्यायला ते असमर्थ आहेत. काही ठिकाणी तर बेकायदेशीर ठराव केले जातात. सुभाषनगर हाऊसिंग सोसायटीसारखा विषय असेल त्या ठिकाणी ओपन खुले पेज असतील ते बेकायदेशीर नोंदी घातल्या जातात. सोसायटीची NOC नसताना किंवा असताना बेकायदेशीर ठराव केले जातात. अशा अनेक प्रकारच्या तक्रारी त्यांच्या जिल्हा प्रशासन, पंचायत समिती प्रशासनाला प्राप्त झालेल्या आहेत, परंतु आज तागायत त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. आज आम्ही असं ठरवलं आहे, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आम्ही आजचं ठिय्या आंदोलन संपवणार नाही.